वाईट तुमची चाल देवा माझ्या मंदिरी कधी तरी याल, मंदिरी कधी तरी याल, हरी माझ्या मंदिरी कधी तरी याल. येता जाता रोखून पाहता, येता जाता रोखून पाहता, वाईट तुमची चाल देवा माझ्या मंदिरी कधी तरी याल, मंदिरी कधी तरी याल, हरी माझ्या मंदिरी कधी तरी याल. पलंगी केली म्या शेज फुलांची, पलंगी केली म्या शेज फुलांची, परिमळ सुगंध घ्याल देवा माझ्या मंदिरी कधी तरी याल, मंदिरी कधी तरी याल, हरी माझ्या मंदिरी कधी तरी याल. पलंगी केली म्या शेज फुलांची, पलंगी केली म्या शेज फुलांची, आरशी लावून चार देवा माझ्या मंदिरी कधी तरी याल, मंदिरी कधी तरी याल, हरी माझ्या मंदिरी कधी तरी याल. तुमच्या चरणाची होईन दासी, तुमच्या चरणाची होईन दासी, एक वेळ दर्शन द्याल देवा माझ्या मंदिरी कधी तरी याल, मंदिरी कधी तरी याल, हरी माझ्या मंदिरी कधी तरी याल. एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, मोक्ष पदाला न्याल देवा माझ्या मंदिरी कधी तरी याल, मंदिरी कधी तरी याल, हरी माझ्या.